नमस्कार मित्रांनो, आपण जगत असताना काही कारण नसताना आपण आपल्या मनामध्ये न्यूनगंड जोपासत असतो. मी खेड्यामधला आहे, मी गरीब आहे, मी या जातीचा आहे, त्या जातीचा आहे, मी छोटा आहे, मी मोठा आहे, मी काळा आहे, गोरा आहे, असे अनेक न्यूनगंड घेऊन आपण जोपासत असतो. खरं म्हणजे मोठं व्हायला या गोष्टी कोणत्याही आवश्यक नाही आहे. लहान असला की मोठा असला, काळा असला की गोरा असला, याला मोठं होण्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. मित्रांनो, आपणच आपल्या मनामध्ये न्यूनगंड जोपासत असतो आणि मग आपली बुद्धी आपल्याला त्याच पद्धतीने तयार करते. नाही, तू लहान आहेस, तू छोटा आहेस, तू काळा आहे, अशा पद्धतीने. आणि म्हणून आपण आपल्यामधला न्यूनगंड, भयगंड काढून टाकला पाहिजे. मित्रांनो, आपल्यातील न्यूनगंडच हा आपल्याला मारक असतो, किंबहुना आपल्या यशाला तो मारक असतो. म्हणून पहिल्यांदा आपल्यामधला न्यूनगंड काढा आणि मग बघा कसं फुग्यांसारखे तुम्ही आकाशाला गवस निघालाल. मित्रांनो, एका जत्रेमध्ये फुगेवाला आला. विविध रंगाचे फुगे तो विकत होता. काळा, हिरवा, पिवळा, निळा, पांढरा असे विविध रंगाचे फुगे होते. आणि फुगे घेण्यासाठी अनेक बालक त्याच्याकडे गर्दी करत होते. मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होत होती. तो अगदी फुगेवाला आनंदी होता. एवढ्यात कुणीतरी त्याच्या मागून त्याचं शर्ट ओढल्यासारखं त्याला वाटते आहे. पाहते मागे तर एक लहानशी मुलगी त्याचं शर्ट ओढते आहे. आणि मग ती मुलगी म्हणते आहे की काका, हा तुम्ही निळा फुगा वर उडवता, हिरवा फुगा वर उडवता. तो काय करायचा की त्या फुग्यामध्ये हेलियम वायू भरून आकाशात एखादा फुगा उंच उडवायचा. लोक ते पाहायचे आणि पुन्हा फुगेवाल्यांकडे फुगे घ्यायला यायचे. अशा पद्धतीने तो दिवसातून 2-3दा करायचा आणि पुन्हा पांगलेली गर्दी पुन्हा वाढायची आणि पुन्हा त्याची फुग्यांची विक्री व्हायची. लहानशा बालकाला प्रश्न पडला की निळा फुगा उडतो आहे, हिरवा फुगा उडतो आहे. तो प्रश्न करतो की काका, काळ्या फुगा उडेल का हो? त्यावर तो फुगेवाला म्हणतोय की बाळा, फुगा हा रंगामुळे उडत नाही, तर त्या फुग्यामध्ये आपण वायू, हेलियम वायू भरल्याने तो फुगा उडतो. मित्रांनो, फुगा हा रंगामुळे उडत नाही, तर त्याच्यातून त्या फुग्यामध्ये आपण काय भरतो त्यावरून तो उडतो. आपला रंग कोणता आहे हे महत्वाचं नाही, आपली जात कोणती आहे हे महत्वाचं नाही, आपण कोणत्या प्रदेशातले आहे हे महत्वाचं नाही, तर आपल्यामध्ये गुणवत्ता कशी आहे हे महत्वाचं आहे. आपल्यामध्ये आपण विचार कसा करतो हे महत्वाचं आहे. माणूस मोठा होतो तो केवळ कुळश्रेष्ठामुळे नव्हे, जातीश्रेष्ठामुळे नव्हे. मित्रांनो, आई वडिलांच्या नेतृत्वावर कर्तृत्व गाजवता येत नाही, तर स्वतःच्याच कर्तृत्वावर नेतृत्व निर्माण करता येते. मित्रांनो, कोणत्या कुळात जन्माला आलो, कोणत्या जातीत जन्माला आलो, कोणाच्या पोटी जन्माला आलो हे महत्वाचं नसतं, तर जन्माला आल्यानंतर तुम्ही कर्तृत्व काय गाजवलं यावरूनच माणसं मोठी होतात, यावरूनच माणसाचं नाव होतं. आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे तो आपल्या अंगभूत गुणांचा, आपण शोध घेतला पाहिजे आपल्या अंगभूत गुणांचा आणि विकास केला पाहिजे आपल्यामधील असलेल्या स्वत्वाचा, स्वतःमधील असलेल्या कर्तृत्वाचा, गुणांचा. आपल्यामधीलच कर्तृत्वाला आपण विकसित करूया आणि त्या विकासापुढे आपले हे जे काळे गोरे रंग आहेत, हे जे छोटे मोठे गुण आहेत ते आपले नष्ट होतील आणि आपलं कर्तृत्वच जगाला दिपून टाकतील. म्हणून आपल्यातील न्यूनगंड, भयगंड काढून टाका आणि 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 विकासाकडे झेप घ्या. धन्यवाद.